या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. केंद्र सरकारच्या शेतमाल निर्यातबंदी धोरणामुळे अडचणीत आलेल्या बांगलादेशाने ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा संत्र्यावर वीस टक्के प्रति किलो आयात शुल्क लावला. सन दोन हजार चोवीसमध्ये हा आयात शुल्क एकशे एक टक्का प्रति किलो करण्यात आला. संत्र्यावरचे आयात शुल्क वाढवल्याने आपल्या शेतकऱ्यांचा संत्रा बांगलादेशमध्ये महाग झाला. नागपूर आणि अमरावती जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं. बांगलादेशने संत्र्यावर एकशे एक टक्का प्रति किलो आयात शुल्क लावल्याने वरुड मोर्शी येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना संत्रा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या बांगलादेश निर्यातीच्या लादलेल्या करासंदर्भात आमदार देवेंद्र भुयार यांनी पणन मंत्री पियुष गोयल यांची शेतकऱ्यासह भेट घेतली. यावेळी पियुष गोयल यांनी बांगलादेश सरकारसोबत तातडीने बैठक बोलवू असे आश्वासन दिले. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या निर्यातीचा प्रश्न घेऊन राज्यसभा सदस्य प्रफुल्लजी पटेल यांनी महत्त्वाची भूमिका घेतली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळू कोवळे पाटील, श्रमजीवी संत्रा उत्पादक संघाचे रमेश जिचकार, ताजफ्रूट कंपनीचे ताज खान, मदने खान, सोनू खान आदी शेतकरी व संत्रा निर्यातदार उपस्थित होते. प्रतिनिधी निखिल बावणेसह Chudamani News Portal.